नमस्कार, मावळ 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नवलाख उंब्रे ग्रामपंचायत हद्दीतील सिद्धिविनायक प्रिकास्ट पाईप प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणे रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आतापर्यंत 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. काय सांगाल सर की तुम्ही रक्तपेढी संचलनाचं काम करताय, रक्तदान ही काळाची गरज झालेली आहे. सामाजिक बांधिलकीमधनं सिद्धिविनायक प्रिकास्ट पाईप प्रालीच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले, तर काय सांगाल तुम्ही?
हो, मी डॉक्टर रमेश कांबळे. गेली 24 वर्ष मी जनकल्याण रक्तपेढीत कार्यरत आहे आणि प्रथमतः मी सिद्धिविनायक कंपनीचे आभार मानतो की त्यांनी हे आयोजित केलेलं आहे. आणि रक्तदानासंदर्भात सांगायचं तर रक्तदानाचा असा काही त्रास होत नाही आणि त्याचे जे निवड असते, निकष असतात, ते असे ते स्ट्रिक्ट असतात आणि गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनप्रमाणे आपण ते फॉर्म बनवलेला असतो आणि त्यामध्ये जे सिलेक्ट होतील तेवढेच आपण घेतो. आणि त्यामध्ये मुख्यतः म्हणजे वजन, ब्लड प्रेशर, पल्स आणि अशा पद्धतीच्या गोष्टी त्यामध्ये हे होतात. आणि आपण रक्तदान केल्यानंतर 24 तासाच्या आत व्हॉल्यूम वाईज रक्त जमा होतं आणि सेल्स वगैरे जे असतात ते 3 महिन्यात होतात. परंतु 24 तासात जरी ते व्हॉल्यूम वाईज झालं तरी पण असं साईड इफेक्ट काही जाणवत नाही की अशक्तपणा आलाय, चक्कर आलाय वगैरे असं फारसं होत नाही. आणि तुम्ही रुटीन वर्क तुमचं चालू ठेवू शकता, म्हणजे तुम्ही चालवू शकता, तुमचं रुटीन काम करू शकता, जिने चढू शकता, म्हणजे त्याच्यात काही बाधा येत नाही. पाणी भरपूर पिलं तर काहीच त्रास होत नाही. आणि त्यानंतर नवीन सेल्स तयार होतात, म्हणजे आपण 350-450 ml वजनानुसार जे घेतो तर सेल्स, अगदी सोपं उदाहरण म्हणजे विहिरीत असे झरे वाहत असतात आणि आपण जरी 4 बादल्या काढलं तरी ते पाणी भरून येतं. तर त्याप्रमाणे आपलं जरी रक्त बाहेर गेलं तरी ते आपल्या शरीराच्या प्रक्रियेमुळे ते भरून येत असतं. त्यामुळे असं काही जाणवत नाही आजार.
अनेक वेळा काही जणांनी 101 वेळा, 200 वेळा रक्तदान केलेलं आहे. अशा रक्तदात्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते एक प्रेरणादायक आहे की समाजासाठी ते खूप प्रेरणादायक आहे आणि बऱ्याच वेळेला असं त्यांचं पेपरमध्ये पण छापून येतं मुलाखत वगैरे. हे निश्चितच चांगलं कार्य आहे, समाजासाठी खूपच उपयोगी असं कार्य आहे आणि प्रेरणादायी कार्य आहे.
तर या ठिकाणी रक्तदान ही सामाजिक जबाबदारी आहे आणि प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. आपल्यामुळे इतरांचे प्राण वाचतात. हा सामाजिक उदात्त हेतू घेऊन या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.